तर अशा प्रकारे अंबानींनी ठाकरेंना आपल्या लग्न सोहळ्यामध्ये नाचवलं. नाचणाऱ्यांच्या तिसऱ्या रांगेमध्ये कोपऱ्यात जे नाचत आहेत ते आहेत उद्धव ठाकरे यांचे धाकटे चिरंजीव तेजस ठाकरे. इतर वेळी गुजराती व्यावसायिकांना शिव्या देणारे, गुजरात्यांना शिव्या देणारे उद्धव ठाकरे, संजय राऊत, आदित्य ठाकरे यांचे युवराज तेजस ठाकरे नाचले, गुजरातमध्ये जाऊन नाचले. भारताने विश्वचषक जिंकला तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी BCCI ने mumbai मध्ये जोरदार तयारी केली. त्यावर आदित्य ठाकरे यांनी टीका केली, काय तर विश्वचषक जिंकलेल्या खेळाडूंसाठी गुजराती बसेस का, गुजराती बसेस का? त्याच आदित्य ठाकरे यांचा लहाना भाऊ हा कुठे नाचतोय? अंबानींच्या लग्नाच्या सोहळ्यानिमित्त आयोजित रंगारंग कार्यक्रमामध्ये, ते देखील गुजरातमध्ये. संपूर्ण ठाकरे परिवार अंबानींच्या या कार्यक्रमाला हजर. इकडे mumbai त आणि maharashtra मध्ये अंबानींच्या नावानं खडे फोडायचे, गुजराती लोकांना शिव्या द्यायच्या, शाप द्यायचे, गुजराती लोकांना नावं ठेवायची आणि तिकडे गुजरातमध्ये जाऊन अंबानींच्या कार्यक्रमामध्ये फुक्का झोडायचा. आता याचंही समर्थन होईल बर का. काही जण म्हणतील शाहरुख, सलमान, आमिर खान नाचले नाहीत का? अहो ते नाचेच आहेत आणि ते तिथे नाचण्याचे पैसे घेतात, तुम्ही फुकट नाचलात. मित्रांनो, शाळेच्या गॅदरिंगमध्ये जे गुणी मुलं छान नाचतात त्यांना पहिल्या रांगेमध्ये उभं केलं जातं. मात्र काही मुलांना अजिबातच नाचता येत नाही, तरी देखील त्यांच्या पालकांची इच्छा असते त्यांना मंचावर नाचताना बघण्याची, म्हणून अशा मुलांना सगळ्यात मागच्या रांगेमध्ये नाचण्याची संधी दिली जाते, जेणेकरून ती मुलं कोणाला दिसूच नयेत. असाच काहीसा प्रकार तेजस ठाकरे यांच्यासोबत घडलाय. तेजस ठाकरे यांना नाचता येत नाही हे त्यांच्या नाचण्यावरून दिसूनच येतंय आणि कदाचित म्हणूनच त्यांना तिसऱ्या रांगेमध्ये उभं केलं गेलं. यावर भोंगा राऊत म्हणतील हा maharashtraचा अपमान आहे, मराठी माणसाचा अपमान आहे. अरे तुम्ही गेलेच कशाला तिथे अपमान करून घेण्यासाठी? तेजस ठाकरेंनी नाचण्यासाठी गाणं सुद्धा किती छान निवडलं, हाय अल्ला रे हाय अल्ला, वाह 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 छान. आता लोकांनी असं म्हणायला पाहिजे की maharashtraत राहणाऱ्या उद्धव ठाकरे यांचा मुलगा तेजस ठाकरे गुजरात यांनी गुजरातमध्ये पळवला. बेशरमपणाचा कळस म्हणजे काय हे उद्धव ठाकरे यांच्याकडे बघितलं की लगेच समजून येतं मित्रांनो. सचिन वाझे याच्या हातून अंबानींच्या घराखाली जिलेटिनने भरलेली गाडी ठेवली. आता ती काही अंबानींना उडवण्यासाठी नव्हती, फक्त धमकीसाठी होती, कारण खंडणी वसुली करायची होती. एकीकडे गुजराती व्यावसायिकांकडून खंडण्या गोळा करायच्या, त्यांनाच शिव्या द्यायच्या आणि दुसरीकडे अंबानींच्याच घरी त्यांच्या कार्यक्रमामध्ये, त्यांच्या सोहळ्यामध्ये बेशरमपणे जाऊन तिथे नाचायचं. यांचा हा निर्लज्जपणा लोकांसमोर यायलाच हवा. उद्धव ठाकरे आणि त्यांचा पूर्ण परिवार इतका रिकामटेकडा आहे की अंबानींच्या प्रत्येक सोहळ्याला त्यांची हजेरी असते. यांना असं वाटतं की आदरामुळे यांना निमंत्रण देण्यात येतं. आदरामुळे नाही, तुम्ही परत परत त्यांच्या घराच्या खाली जिलेटिनच्या गाड्या ठेवू नयेत, त्यांना धोकाधडी करू नये म्हणून यांना कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं जातं आणि यांना असं वाटतं की बघा बघा आपल्याला किती आदर मिळतोय. आता यांची मराठी अस्मिता त्यावेळी कुठे जाते हो? एखाद्याने आपल्याला आमंत्रण दिलेलं आहे म्हणून जाणं कंपल्सरी नसतं. आपण आपल्या कामामध्ये जर बिझी असलो तर आपण आपलं काम करावं. शुभेच्छाच द्यायच्या असतील तर त्या फोन करून सुद्धा देता येऊ शकतात. मात्र यांना फुकटचं खायला खूप आवडतं म्हणून हे अंबानींच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये असतात. उद्धव ठाकरे हे निलाजरे आहेत हे एव्हाना आता सगळ्यांना कळून चुकलेलं आहे. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अनंत अंबानीच्या प्री वेडिंग सोहळ्यामधला तेजस ठाकरेचा हा डान्स तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. नाचता येईना अंगण वाकडे ही म्हण तुम्हाला ठाऊक असेलच. अशा आणखी काही म्हणी या अर्थाने माहीत असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे सर्व नवनवे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी युट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या युट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. या दोन्ही चॅनल्सच्या माध्यमातून मित्रांनो आम्ही या निलाजऱ्या नेत्यांचा खोटारडेपणा उघडा पाडण्याचा प्रयत्न करतोय, ज्याला तुमची साथ लाभणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच आमच्या दोन्ही चॅनल्सच्या व्हिडिओजना जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय श्री.